निवडणुकीमध्ये उभा राहणारा उमेदवार हा कमीत कमी पहिली तरी शिकलेला असावा, कारण शिक्षणाची याचा अट नाही आहे. दुसरा मुद्दा आहे की एका टाईपच्या निवडणुकीमध्ये एखादा व्यक्ती दोनदा निवडून आला तर त्याला तिसऱ्यांदा उभं राहण्याचा त्याला अधिकार देऊ नका. आमदार दोनदा झाला ना, बस झाला.
सर, तुम्हाला काय वाटतं, हे चिन्ह हटवल्यानंतर असा कोणता मोठा बदल होईल या प्रक्रियेमध्ये, निवडणूक प्रक्रियेमध्ये, आणि तो तुम्हाला वाटतं की त्याचा फायदा होईल लोकशाहीला? लोकशाही तुम्ही म्हणता चिन्ह हटवा आणि लोकशाही वाचवा, तर असा कोणता मोठा बदल होईल असं तुम्हाला वाटतं की चिन्ह हटवल्यानंतर?
लक्षात घ्या, आपण लोकशाही स्वीकारली चिन्हाला मतदान करण्यासाठी नाही, तर उमेदवाराला मतदान करण्यासाठी. माणूस माणसाला पाहून मतदान करेल. या ठिकाणी 61 नंबर पान बघा आमचं पुढं ह्या पुस्तकाचं, ज्याच्यामध्ये 2019ची निवडणूक आहे. त्याच्यानंतर एक 70-80 वर्षाचा ज्येष्ठ नागरिक जातो आणि तो म्हणतो की अरे या ठिकाणी माझं पंजा दिसत नाही आहे. मग अधिकारी सांगतो की इथं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची युती झाल्यामुळे काका इथं घड्याळ आहे, तुम्हाला घड्याळाला मतदान करायला लागेल. तो म्हणतो, आयुष्यभर मी पंजाला मतदान केलं, मी घड्याळाला मी मतदान करणार नाही. अरे मग 70-70 80-80चे वर्षाचे होऊ नये, तुम्ही माणसाला कधी मतदान केलं नाही, तुम्ही चिन्हाला पाहून मतदान केलं, म्हणजे एवढे चिन्हाचे गुलाम झालात का? आता हे दुसरं उदाहरण आहे पुढारी पेपरमधलं, 2024ची लोकसभेची निवडणूक, या धायरीमधले वडगाव धायरीमधली कथा आहे. तिथं एक ज्येष्ठ नागरिक जातो आणि तो म्हणतो इथं माझं कमळ नाही, मग मी मतदान करणार नाही. म्हणजे पंजा राहू द्या, नाही तर कमळ राहू द्या, नाही तर बाकीची चिन्ह राहू द्या, लोकांनी चिन्हाला मतदान केलं हो, चांगल्या उमेदवाराला मतदान केलं नाही. त्याच्यामुळं क्वालिटी उमेदवार मिळतील आपल्याला चिन्ह हटल्यावर. माणूस माणसाला पाहून मतदान करेल, चिन्हांचा हा बाजार जो होतो तो होणार नाही. क्वालिटी उमेदवार बाहेर निघतील आणि उभे राहतील आणि आम्हाला कुठल्या पक्षप्रमुखांच्या पक्षाच्या चिन्हासाठी आम्हाला कुणाच्याकडे याचना करावे लागणार नाही. मग जनतेसाठी सेवा करण उमेदवार कुणाच्या दरवाजात जाण्यापेक्षा जनतेच्या दरवाजात जाईल, त्याची सेवा करण, क्वालिटी उमेदवार मिळतील. आमचं नुसतं चिन्ह हटवा हे मुद्दे नाही आहेत आमच्या पुस्तकामध्ये. तर आमचा दुसरा मुद्दा आहे की निवडणुकीमध्ये उभा राहणारा उमेदवार हा कमीत कमी पहिली तरी शिकलेला असावा, कारण शिक्षणाची याचा अट नाही आहे. दुसरा मुद्दा आहे की एका टाईपच्या निवडणुकीमध्ये एखादा व्यक्ती दोनदा निवडून आला तर त्याला तिसऱ्यांदा उभं राहण्याचा त्याला अधिकार देऊ नका. आमदार दोनदा झाला ना, बस झाला. आता तू बाबा खासदारकी लढ, जिल्हा परिषद लढ, पण दोनदा सेवा. केंद्रीकरण झालं ना, विकेंद्रीकरण व्हायला पाहिजे नव्हतं सत्तेचं. ह्या चिन्हांमुळे आणि ह्या प्रक्रियेमुळे सत्तेचं केंद्रीकरण झालंय. त्याच्यामुळे विकेंद्रीकरण होण्यासाठी दोन टाईपच्या, एकदा एका टाईपच्या निवडणुकीमध्ये दोनदा निवडून आला तर त्याला तिसऱ्यांदा बंदी घाला. बरं, तिसरा मुद्दा आहे स्कूलपासून स्मशानापर्यंत, स्कूलपासून स्मशानापर्यंत सगळीकडे तुम्ही आधार कार्ड कंपल्सरी केलंय, मग वोटर IDला कंपल्सरी का नाही आधार कार्ड लिंक केलं? आमचा तोही मुद्दा आहे. ह्या पंडालमध्ये सगळ्या एकही व्यक्ती दाखवा ज्यांनी आधार कार्ड काढलेलं नाही, लक्षात घ्या. मग तुम्ही वोटर IDला का नाही लिंक करत? हा आमचा तिसरा मुद्दा आहे. बरं, आमचा चौथा मुद्दा आहे, ज्या व्यक्तीने, मुलाने ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे त्याला 2 मताचा अधिकार द्या. शिक्षणाला महत्त्व द्या, 2 मताचा अधिकार द्या. तुम्ही म्हणता ही असमानता आहे. मेघाताई आलेले आहेत, आपण त्यांना हे पुस्तक त्यांना देऊया. त्यांना मी विनंती केली होती की आमच्या स्टॉलला तुम्ही भेट द्या, त्या आलेले आहेत. कृपया एक फोटो घ्या बरं एखाद्या कॅमेरावर. तापकीर साहेब या.
चिन्हांवरती तुम्ही चिन्ह स्कॅम आहेत.
राजकीय पक्षाच्या चिन्हांचे 100 तोटे. हा चिन्ह स्कॅम्प आहे. का आली चिन्ह? तर अशिक्षितांसाठी. आता लोक शिकलीत काढा, असा आमचा ताई या ठिकाणी आग्रह आहे. मी चिन्हाचे देश, समाज आणि लोकशाहीला होणारे 100 तोटे सांगणार.
पण अजून 100% लोक शिक्षित नाही आहेत.
हा मग कधी नव्हे ते EVMवरती उमेदवारांचे फोटो आलेत, ते फोटो तो अशिक्षित आहे, लिहिता वाचता न येणार आहे, पण तो आंधळा नाही आहे, तो फोटोला पाहून मतदान करेल. काय झालं, ह्या चिन्हांमुळे घराणेशाही चालू झाली, ठराविक लोकांकडे सत्ता राहिली, सामान्य जनतेला ह्याच्यामध्ये हो हो पण EVMचा जर
EVMचा तर आहेच खेळ, पण फोटो लावला तरी EVMचं होऊ शकतं.
हा पण EVMचा जर घोटाळा होत असेल तर तो उमेदवाराच्या नावावरती करणं सोपं का चिन्हावर करणं सोपं? तर हो, तर एक फोटो घ्या प्लीज तापकीर.